पणन महासंघाच्या सोयाबीन खरेदीला कास्तकारांची आडकाठी, हार्वेस्टर सोयाबीन न स्वीकारल्याने संताप. पणन महासंघाच्या सोयाबीन खरेदी केंद्रात आज दुपारी कास्तकारांनी खरेदी प्रक्रिया थांबवत निषेध नोंदविला. हार्वेस्टरने काढलेले सोयाबीन खरेदी करण्यास महासंघाने नकार दिल्याने संतापलेल्या कास्तकारांनी एकत्र येत सोयाबीनची छाननी पूर्णपणे बंद केली. कास्तकारांचे म्हणणे आहे की सरकार हार्वेस्टर खरेदीसाठी सबसिडी देते, मग त्याच हार्वेस्टरने काढलेले सोयाबीन पणन महासंघात स्वीकारले जात नाही. हा मोठा विरोधाभास आहे. याशिवाय शेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ज्या सोयाबीनची नमी एक येते, त्याच सोयाबीनची नमी पणन महासंघाच्या खरेदी केंद्रात वेगळी दाखवली जात असल्याचा कास्तकारांचा आरोप आहे. नमीतील या फरकामुळे दरात मोठी तफावत निर्माण होत असल्याने कास्तकार नाराज झाले आहेत. याबाबत केंद्रातील उपस्थित पर्यवेक्षक समाधानकारक उत्तर देऊ शकले नसल्यामुळे कास्तकारांनी रोष व्यक्त केला. तसेच खामगाव खरेदी विक्री केंद्रातील वरिष्ठ ग्रेडर देखील कोणतेही स्पष्ट उत्तर न देता निघून गेले, अशी माहिती कास्तकारांनी दिली. या सर्व घटनामुळे कास्तकारांनी एकमताने शेगाव येथील पणन महासंघाच्या खरेदी केंद्रातील सोयाबीन खरेदी प्रक्रिया तत्काळ बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. कास्तकारांच्या या आंदोलनामुळे पुढील खरेदी प्रक्रियेवर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त होत असून संबंधित विभागाने तातडीने उपाययोजना करावी, अशी मागणी होत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.